हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षया पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असाल की मी याच रेस्टॉरंटमध्ये आले होते. 2 दिवसापूर्वी मी फॅमिलीसोबत आले होते, तर आज मी आलेली आहे माझ्या मैत्रिणींसोबत. आणि आता रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत, त्यामुळे अगदी घराजवळच्याच रेस्टॉरंटमध्ये आम्ही यायचं ठरवलं, कारण आमच्यापैकी 2 जणी जस्ट ऑफिसमधून आल्या, तर एक जण डोंबिवलीवरून ट्रॅव्हल करून आलेली आहे. आणि या सर्व दिसणाऱ्या माझ्या अगदी लहानपणीच्या मैत्रिणी आहेत. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की जेव्हा आम्ही चालायला, बोलायला, शाळेत जायला शिकलो तेव्हापासून आम्ही एकत्र खेळतोय, एकत्र वाढतोय आणि एकाच ठिकाणी राहतोय. आता आम्ही सर्व लग्न करून दूर जरी गेलेलो असलो तरी अधूनमधून आमचे फोन चालू असतात आणि त्यानंतर एकमेकींना आज आम्ही असं एकत्र भेटलेलो आहोत.
तर आता स्टार्टर झालेलं आहे खाऊन आणि आता माझ्या सर्व मैत्रिणी सगळ्या हसतायत. हसण्यामध्ये सगळ्या एक नंबर आहेत, हसण्यामध्ये सगळ्या एक नंबर आहेत. त्याच्यामुळे आम्ही जास्त शूट करत नाही. आणि या सगळ्यात ना माझ्या लहानपणीच्या मैत्रिणी आहेत. एका सोसायटीत आम्ही अगदी छोट्या छोट्या होतो तेव्हापासूनच्या एकत्र आहेत. तर इथे पूनम आहे, सगळ्यात आमच्यामध्ये मोठी पूनम, तिला आम्ही पुणी म्हणतो, पुणी. ही रसिका, जिला रसी म्हणतो, आणि ही आहे सोनू, लवकरच ब्राईड टू बी आहे, तरी लवकरच आमची नवरी होणार आहे. तर तिच्याच निमित्ताने आज आम्ही सर्व एवढ्या वर्षांनी नेहमी चुकून माकून एकमेकांना भेटत असतो सोसायटीमध्ये आल्यानंतर.
पण सध्या मी भारतात असल्यामुळे करिश्माच्या लग्नाचं निमित्त शोधून आम्ही गेट टुगेदरचा सुद्धा प्लॅन केला. आणि माझ्या शेजारी बसलेली आहे स्वप्नाली, जिला आम्ही सोपू म्हणतो. ती डोळे पुसण्यामध्ये बिझी आहे, कारण हसून हसून डोळ्यातून पाणी येत आहे. तर आमच्या ग्रुपमध्ये पूनम आहे ना, तर आम्हाला खूप हसवणारी आहे आणि ही खूप सर्वात जास्त हसणारी आहे आणि आम्ही त्यांच्या साथीला. आता असं प्रत्येक ग्रुपमध्ये कोणी ना कोणी असतंच, त्याचमुळे आपला ग्रुप जास्त टिकून राहतो.
कसं वाटतंय सोनू तुला? कसं वाटतंय आज तुझ्या एवढ्या वर्षांनी मैत्रिणी भेटल्या, तुझ्यासाठी भेटल्या? बोल बोल, कसं वाटतंय? मैत्रिणींसाठी चॉकलेट्स आणलेत मी.
आमचं जेवण झाल्यानंतर आमच्या खास मैत्रिणीच्या आजच्या सेलिब्रेशनसाठी आम्ही केक आणला होता. आणि आमच्या पूर्ण ग्रुपमधली सर्वात शांत स्वभावाची करिश्मा आहे आणि जेव्हा जेव्हा मी भारतात माहेरी येते त्यावेळी मला साथ देणारी करिश्मा आता लवकरच नवरी होऊन जाणार आहे. पण तिचं सासरसुद्धा कांदिवलीमध्येच असणार आहे, त्यामुळे जेव्हा पण येणार तेव्हा तिच्याशी भेट नक्कीच होणार. आणि स्पेशली आजच्या पार्टीसाठी ही पूनम डोंबिवलीवरून आलेली आहे. तर आमच्यापैकी काही लग्न होऊन लांब राहतात तर काही जवळ राहतात. तर ज्यावेळी माहेरी येतो त्यावेळी एकसाथ भेटणं होत नाही, पण आज खूप महिन्यांनी आणि खूप वर्षांनी असं म्हणू शकता एकत्र आम्ही सर्व भेटलेलो आहोत. आज जेवणाबरोबरच खूप साऱ्या गप्पा मारल्या, त्या गप्पांमध्ये खूप आठवणी ताज्या झाल्या आणि मनमुरादपणे हसलो.
आणि आम्हा मुलींची तीच खासियत आहे की आम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात राहू दे, पण एकत्र आल्यावरती तितक्या जुन्या होऊन जातो. लग्न झाल्यानंतर, आई झाल्यानंतर जबाबदाऱ्यांमध्ये इतके अडकून जातो की खळखळून हसायचं राहूनच जातं. असा हा एक निमित्त पाहिजे जो खळखळून हसवणारा आणि बाकी सर्व गोष्टींचा थोडा वेळ का होईना पण विसर पाडणारा असेल. खूप सारे फोटोज काढले, पुन्हा बसून गप्पा मारल्या आणि आता पुन्हा सोसायटीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता एकमेकींना गुड नाईट करतोय. असा होता आजच्या बालपणीच्या मैत्रिणींसोबतचा ब्लॉग. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. बाय.